शिवीगाळ केल्याच्या कारणातून मयुरेश यशवंत चव्हाण या तरुणाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणी अटकेत असलेल्या तिघांना न्यायालयासमोर हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती SANGLI संजयनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी दिली. प्रतीक रामचंद्र शितोळे, वयवर्ष तेवीस, राहणार जुना कुपवाड रस्ता, शामरावनगर, पाण्याच्या टाकीनजीक कुपवाड. गणेश ज्योतिराम खोत, वयवर्ष तीस आणि सिद्धनाथ राजाराम लवटे, वयवर्ष पंचवीस, दोघे राहणार माळीगल्ली क्रमांक एक, माळीवस्ती, संजयनगर, मूळ राहणार येरळे, तालुका कवठेमहांकाळ अशी त्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी मध्यरात्री शहरातील राजीवनगर परिसरातील कच्च्या रस्त्याच्या कडेला तरुणाचा मृतदेह असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे परिसरात खळबळ माजली होती. खुनाची घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी अवघ्या बारा तासात तांत्रिक माहिती दिली आणि खबऱ्याच्या आधारे तिघांना जेरबंद केले. शिवीगाळ केल्याच्या कारणातून हा खून केल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. निरीक्षक कुरळे अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.